आमच्याकडे हे लाडू महिन्यातून दोन तीन वेळा मी हमखास करत असते, कारण कसं आहे, एक जरी खाल्ला ना तरी पोट भरणारे असे हे लाडू आहे आणि खूप सिंपल पद्धतीने आणि कमी साहित्य वापरून होणारे हे लाडू आहे.
श्रावण सोमवार चालू झालेला आहे आणि आता श्रावण सोमवारला काय बनवायचं, रोज रोज काहीतरी खायला पाहिजे ना. कोणाचे महिनाभर उपास राहते, कोणी फक्त सोमवारलाच करता, म्हणून आज मी तुम्हाला झटपट होणारे असे आणि टेस्टी असे थोड कमी साहित्य वापरून तुम्हाला लाडू करून दाखवणार आहे. चला एक वेळा करा आणि महिनाभर खायचे.
खूप महागाचे ड्रायफ्रूटचे लाडू केल्यापेक्षा आपल्या घरामध्ये असणारे साहित्य आहे आणि त्याच्यापासूनच मी तुम्हाला हे लाडू करून दाखवणार आहे आणि खूप लवकर होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि आता श्रावण महिना चालू झाला की आपल्याला एक तरी लाडू खायला हवा. उपासाचे दिवस असतात आणि केव्हाही तुम्ही खाऊ शकता किंवा करू शकता. आता ह्या लाडूसाठी जास्त मेहनतसुद्धा आपल्याला घ्यावी लागत नाही आणि झटपट होणारे असे हे लाडू आहे. चला आता रेसिपीला पटकन सुरुवात करू. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे तुम्ही लाल शेंगदाणे घेऊ शकता किंवा या पद्धतीचे सुद्धा शेंगदाणे घेऊ शकता. कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. स्लो याच्यावर जर भाजले ना तर काय होते, शेंगदाणेसुद्धा आतून चांगले भाजले जातात. आता शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, त्याला थंड होऊ द्यायचं. आता त्याच कढईमध्ये मी काय घेतलेलं आहे, एक वाटी तीळ घेतलेली आहे. तीळसुद्धा आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे आणि मंद याच्यावरच आपल्याला भाजायची आहे. जोपर्यंत तडतड आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला भाजायची आहे. आता तीळसुद्धा आपली भाजून झालेली आहे आणि नंतर थोडा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्ही तिन्ही साहित्य समप्रमाणामध्ये घेऊ शकता किंवा कमी जास्त घेतलं तरी चालेल. आणि चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबऱ्याचा किस आपल्याला, आणि भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता शेंगदाणे थंड झाले आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे किंवा नाही काढले तरी चालेल. तुम्ही तसेही शेंगदाणे बारीक करू शकता साल न काढता, परंतु मी काढत आहे आणि आपली जे पुरीची असते ना तर त्याने आपल्याला गाळून घ्यायचा, म्हणजे कचरासुद्धा होत नाही. आता खाली काय करायचं, मिक्सरच्या पॉटमध्ये शेंगदाणे टाकायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळसुद्धा मी तेवढाच घेतलेला आहे, एक वाटीच्या जवळजवळ गूळ घेतलेला आहे आणि सगळा गूळ आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. नंतर आपल्याला तीळ तीळ टाकायची आहे भाजलेली आणि खोबऱ्याचा किससुद्धा टाकायचा आहे.
आता सगळं साहित्य आपलं आता एकत्र छान झालेलं आहे आणि मिक्सरचा मिक्सर आपल्याला चांगला फिरवून घ्यायचा आहे. चालू बन आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. इथपर्यंत फिरायचं आहे का जोपर्यंत आपले लाडू चांगले वळले गेले पाहिजे असं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. मधात आपल्याला बघायचं आहे. आता आपला कूट चांगला झालेला आहे. आता एका पॉटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता सगळं साहित्य आपल्याला एकत्र चांगलं हाताने करून घ्यायचं आहे आणि नंतरच मग आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. जर तुमचे लाडू वळत नसेल तर थोडा तुम्ही दू गूळ टाका किंवा परत तुम्ही नाही का मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे ना. सिंपल पद्धतीने किती लवकर होणारे असे हे लाडू आहे. तुम्ही एक वेळा करून ठेवा. एक वेळा जरी करून ठेवले ना तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये केव्हाही खाऊ शकता, येता जाता सुद्धा खाऊ शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.